महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी बोरी अरब येथे महिला मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्यात शरद पवार गटाचे माजी आमदार संदीप बाजोरिया हे व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे ते महायुतीच्या पाठीशी असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अस्तित्व नाकारले. याची माहिती मी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांनी दिली होती. हे सांगूनही रोहित पवार हे उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आले होते. हा माझा अपमान नव्हता, शरद पवार यांच्या पक्षाचा अपमान होता. त्याच दिवशी ठरवले की आता या उमेदवाराचे काम करायचे नाही, त्यामुळे कोणी आक्षेप घेऊ नये यासाठी मी पक्ष सोडलेला आहे आणि मी महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना पाठिंबा देत आहे आणि आपले अस्तित्व दाखवून देणार आहे.
भाऊ, तुम्ही आज महायुतीच्या मंचावर या ठिकाणी दिसले. तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल उघड भूमिका, नाराजी व्यक्त केली होती. काय सांगाल, तुमची भूमिका काय आहे?
माझी भूमिका मी मागे 1 तारखेला स्पष्ट केली होती. ज्या दिवशी उमेदवारांनी सांगितलं होतं राष्ट्रवादी पक्षाचं अस्तित्वच नाही आणि आमच्या जिल्हाध्यक्षांना फोन करून त्यांनी सांगितलं होतं मी पडलो तरी चालतं, राष्ट्रवादीची मला गरज नाही. त्याच दिवशी मी ठरवलं होतं. या सगळ्या गोष्टीची कल्पना आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटलांना दिली होती. तरी आमच्या पक्षाचे बाळराजे स्वतःहून इथं मार्केटिंग करायला आले होते प्रचाराला. त्याच दिवशी मी ठरवलं होतं आता या पक्षात राहायचं नाही आणि याचं काम करायचं नाही.
तुम्ही आता काय भूमिका तुमची आहे?
नाही, मी अपक्ष, कोणत्याही पक्षात नाही. माझा स्वतंत्र माझं राजकीय संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत आणि जे काही माझे संबंध आहेत थोडेफार, माझी जेवढा माझी मदत होईल ते महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटलांना मी करणार आहे.